बार्शी तालुक्यासाठी आजचा दिवस काळा दिवस म्हणावा लागेल. आज बार्शी तालुक्यातील दोन शेतकऱ्यांनी अतिवृष्टीला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. बार्शी तालुक्यातील दहिटणे आणि कारी येथील दोन्ही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. दहिटणे येथील लक्ष्मण गावसाने यांनी केलेले आत्महत्येचे प्रकरण ताजे असतानाच अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाल्याने डोक्यावर असलेले कर्ज कसे फेडू या विवंचनेत असलेल्या तरुण शेतकऱ्याने नापीक व कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास कारी येथे घडली आहे. शरद भागवत गंभीर असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. याबाबत गजानन दत्तात्रय गंभीर यांनी पांगरी पोलिसात दिलेल्या खबरमध्ये म्हटले आहे की मागील दोन दिवसांपासून शरद सारखा म्हणत होता की पडणाऱ्या पावसामुळे माझ्या शेतात पाणी साठून राहिले आहे, त्यामुळे माझ्या पिकांचे मोठे नुकसान झाले. आता माझ्यावर असलेले कर्ज मी कसे फेडणार? यामुळे तो विवंचनेत सापडला होता. शरद भागवत गंभीर याने शेतात घराजवळ असलेल्या शेलवटीच्या झाडाला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या दोन्ही आत्महत्यांमुळे बार्शी तालुका चांगलाच हादरून गेला आहे.